नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आमचे सोडा चिमुकल्यांचा तरी विचार करा, ऐन उन्हाळ्यात दुपारच्या वेळेने अंगणवाडी ताई संतापल्या. बघा, शाळा या सकाळी सत्रात भरवण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस या संतापलेल्या आहेत. बघा, सध्या कडक उन्हाळ्यामुळे उष्माघातासारखे प्रकार घडू नयेत म्हणून शासनाने प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचा निर्णय घेतला आहे आणि दुसरीकडे प्राथमिक शाळेतील मुलांपेक्षाही लहान जीव असलेल्या चिमुकल्यांची अंगणवाडी केंद्र मात्र कडक उन्हात भरवण्यात येत आहेत. हा दुजाभाव कशासाठी? शासनाने याचा फेरविचार करून अंगणवाडीच्या जी वेळ आहे ते वेळेच्या सत्रात सकाळच्या सत्रात अंगणवाडी सुरू करावी. तसेच यासाठी सुद्धा अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढला आहे आणि मोर्चा काढून जिल्हा परिषदेवर याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. बघा, निवेदन देताना अध्यक्ष हजर होते सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष अंगणवाडी कर्मचारी संघाचे यावेळेस अध्यक्ष हजर होते. बघा, आमचे सोडा चिमुकल्यांचा तरी विचार करा. ऐन उन्हाळ्यात बघा, तो आपण पाहू शकतोय की टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. तर बघा, सध्या उन्हाचा कडाका एवढा वाढलेला आहे की अशाने सरकारने सोलापूरसह राज्यभरातील अंगणवाडीची वेळ सकाळी साडेनऊ ते दुपारी चारपर्यंत केली आहे. यात चिमुकल्या चिमुकल्या बालकांसाठी सकाळी पावणे दहा ते दुपारी एकची वेळ निश्चित केलेली आहे. अशा भर कडा कडाक्याच्या उन्हात चिमुकली मुळे अंगणवाडीत कशी तग धरतील असा सवाल करून आमचे सोडा किमान त्या चिमुकल्या जीवांचा तरी विचार करा अशी संतप्त मागणी करत सोलापूर शहर व जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी सोमवारी बघा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटसमोर हल्लाबोल केला. उन्हाळ्यात अंगण अंगणवाडीची वेळ आठ ते साडे अकरा करा यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी संघाच्या वतीने हुतात्मा पुतळ्याजवळ पुतळ्यापासून जिल्हा परिषदेवर छत्री मोर्चा काढण्यात आला. मोर्चा जिल्हा परिषदेच्या पूनम गेटवर आल्यानंतर तेथे मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. त्यावेळी अंगणवाडी ताईंनी आपला आक्रोश व्यक्त करीत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. अंगणवाडी कर्मचारी संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड, जिल्हा सरचिटणीस सरला चाबूस चाबुकस्वार, राज्य उपाध्यक्ष हेमा गव्हाणे, जिल्हा उपाध्यक्ष कांचन पांढरे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चात सुमारे दोन हजारपेक्षा महिला दोन हजारपेक्षा जास्त महिला या लाल रंगाच्या साडीत सहभागी झाल्या. आणि जाहीर सभेनंतर बघा विविध मागण्यांचे निवेदनसुद्धा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना देण्यात आलेले आहेत. यावेळी अंगणवाडीची वेळ सत सकाळच्या सत्रात करण्याबाबत शासना शासनाकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही जंगम यांनी दिलेली आहे. तसेच बघा, अंगणवाडी अंगणवाडीतील जे मोबाईलवरून ऑनलाईन हजेरीची जसं फेस रेकग्निशन सक्ती बंद करा. उन्हाळ्याची तीव्रता वाढल्यानंतर वाढल्याने अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करण्यात यावी. तीन ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचे बघा तीन सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याची सक्ती बंद करा. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषातील ज्या अटी आहेत त्या अटी रद्द करून दरमहा मानधनासोबतच सेविकेंना दोन हजार तर मदतनीसांना एक हजार रुपये देण्यात यावे. अंगणवाडी केंद्राची थकीत व सुधारित भाडेवाढ मिळावी. सा अंगणवाडीसाठी बघा साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोच करावे. सेविकांना पोषण ट्रॅकर तसेच ॲपचे प्रशिक्षण द्यावे. रजिस्टर व छापील अहवाल फॉर्म द्यावेत. जे ऑफिसकडून आपल्याला भेटत नाही ते रजिस्टर आणि छापील फॉर्मसुद्धा ऑफिसकडूनच भेटावे अशी विनंती करण्यात आलेली आहे. तसेच बघा जे काही आवश्यक लागणारे रजिस्टर आहेत ते ठेवण्यात यावे, ऑफिसकडूनच ठेवण्यात आले, बाकीचे बंद करावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांना तात्काळ त्यांचे पन्नास रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्ता द्यावे आणि निकृष्ट दर्जाचा जो टी एच आर येत आहे तो निकृष्ट दर्जाचा टी एच आर बंद करून चांगल्या पद्धतीचा आहार अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडीतील बालकांना द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. बघा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युएटी संदर्भात जो प्रस्ताव अर्थ विभागात गेलेला आहे तो त्वरित मंजूर करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना याचा लाभ देण्यात यावा आदी मागण्यांचा उल्लेख करत हे निवेदन कुलदीप जंगम यांना देण्यात आलेलं आहे. तर याच्यातील महत्त्वपूर्ण बात गोष्ट म्हणजे की ऐन उन्हाळ्यात बघा सध्या उन्हाळ्याचा खूप कडाका वाढलेला आहे आणि या कडाक्या वाढल्यानंतर जिल्हा परिषदेने त्यांची शाळा ही सकाळच्या प सत्रात सुरू झाली नाही, परंतु अंगणवाडीमधील मुलांना याचा याच्या संदर्भात अजूनही वेळ कमी केलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या संतप्त झालेल्या आहेत.
तो बाहेर जायला झाला.
बघा महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये उष्णतेची लाट सुरू झालेली आहे आणि उष्णतेच्या लाटेसोबत कमी आर्द्रता असल्याने अस्वस्थता निर्माण झालेली आहे. बघा देशभरात झपाट्याने हवामान बदल बदल होत आहेत. बहुतांश राज्यात कमाल तापमान रोज नवा उच्चांक गाठत आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील चार दिवस देशातील अनेक राज्यात राज्यांना तीव्र उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. तर बघा अशामध्ये महाराष्ट्रामध्ये बघा सोलापूरमध्ये बघा कमी आर्द्रतेमुळे सोलापुरात त्रास सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात उष्णतेची लाट सुरू झालेली आहे. फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच तापमान सातत्याने वाढत आहे. शनिवारी चंद्रपूरमध्ये एक्केचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. त्यामुळे भारतातील सर्वात उष्ण सर्वात उष्ण ठिकाणापैकी एक चंद्रपूर हे ठिकाण बनलेलं आहे. तसे बघा महाराष्ट्रातील ब्रह्मपुरी, सोलापूर आणि वर्धा यांसारख्या इतर भागातही एक्केचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झालेली आहे. त्यामुळे याचा परिणाम नक्कीच लहान बालकावर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अंगणवाडीची जी वेळ आहे ती अंगणवाडीची वेळ ही सकाळी करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे बघा. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अंगणवाडीची वेळ ती आठ ते साडे अकरा करा अशी मागणी करण्यात आली आहे बघा. चिम अंगणवाडी सेविका तर या उन्हात होरपळतच आहेत, परंतु लहान चिमुकल्यांना सुद्धा याचा ता त्रास होत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका या संतापलेल्या आहे. आमचे सोडा, म्हणजेच की अंगणवाडी ताईचे सोडा, कमीत कमी त्या लहान जीवांचा, लहान चिमुकल्यांचा तरी विचार करा असा अशी मागणी बघा या आंदोलनामध्ये करण्यात आली आहे. आणि राज्यभरात हे टेम्परेचर वाढत आहे, उन्हाळ्याचा कडाका वाढत आहे, त्यामुळे अंगणवाडी अंगणवाडीच्या क कर्मचाऱ्यांसाठी, त्यातील लहान मुलांसाठी सरकारने यांची वेळ लवकरात लवकरच सकाळच्या सत्रात सुरू करावी अशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.